आज आलेले टाकीत प्रत्येक टाकीत दीड ते पाऊन दोन किलो गॅस कमी आहे पाठीमाग दोन महिने पाठीमाग नेतील त्यात एक किलो आठशे ग्रॅम टाकी कमी होती एकतीस किलो सोळा किलो शंभर ग्रॅम टाकीचं वजन आणि चौदा दोन तीस तीनशे वेळेस ते अठ्ठावीस पाचशे टाकी झाल्या त्यामुळं प्रत्येक वेळी पसून खाय तक्रार नाही का ना तुम्हाला हाडांचा विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल आमच्या उपलब्ध सुविधा डिजिटल एक्स रे सुसज्ज ऑपरेशन थिएटर स्पोर्ट्स मेडिसिन दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया जॉईंट रिप्लेसमेंट उपचार फ्रॅक्चर ऍक्सिडेंट वरील उपचार व शस्त्रक्रिया मणक्याच्या आजार फिजिओथेरपी स्पेशल सेमी स्पेशल जनरल रूम कॅशलेस इन्शुरन्स सेवा उपलब्ध तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल विटा प्रकाश जी बंडकर आज एच पी काची गाडी जत गोवाकर मार्गावर जात होती इतके इतके दुसऱ्या लोकांच्या लक्षात येतं की बॅस गॅस गाडीमध्ये गॅस कमी येतोय परंतु आमच्या निदर्शनास आलं नव्हतं परंतु आज आम्ही जाणीवपूर्वक गाडी थांबवून Uh, चौकशी केली चौकशी केली असता प्रत्येक गॅसच्या टाकीमध्ये दोन किलोने गॅस कमी आहे आम्ही पाच टाक्याचं वजन केलं तरी त्यामध्ये कमी होता त्यानंतर आम्ही प्रांत अधिकारी परत तहसीलदार आणि पुरवठा अधिकारी यांना फोन केला त्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष येऊन पाणी करून त्याचा पंचनामा केला मग असं जर किती वेळ होतं आहे किती लोकांना फसवलं जातं याची काही जाणीव नाही आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही आमदार साहेब गोपीचंद पळकर यांना भेट देऊन त्याच्याविषयी कहाणी सांगणार आणि उपस्थित ये का का एक जे काय वितरंग असतील त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करून सर्वांना योग्य तो न्याय मिळावा यासाठी आम्ही धडपड करणार आहे लेफ्ट हँडवर एक मोठी फसवणूक आहे आणि राईट हँड गॅसची गाडी घाबलेली आहे प्रत्यक्ष जे घरी गॅस वापरायला येणार आहेत त्यांनी प्रत्यक्ष वजन करून टाकीचं वजन बघतलं वजन बघडले बगटल। त्यांना निदर्शनात आलं दोन ते अडीच किलो गॅस आहे कारण त्यांच्या नवरा बायकोमध्ये भांडण लागले बायको म्हणते तीन महिने गॅस नवरा म्हणतो तीन महिने गॅस कसा जात नाही आणि बायको म्हणते अडीच महिनेच गॅस जातोय ह्या भांडणामध्ये हे दोन किलो ते अडीच किलो गॅस कमी आल्याने आज निदर्शनात आले आणि बिरणा स्टँडवर आम्ही एच पी गॅसचा गाडी पकडलेली आहे आणि गोरगरीबाची अशी फसवणूक इथून पुढे होऊ नये ही आमची एवढीच मीडियाला विनंती आहे आणि हे गॅसचे जे काय दोन किलोचे जे तोट आहे हे आम्ही प्रत्यक्ष आपल्या वजन काट्यावर चेक केलेला आहे सगळ्या हे एवढंच हे असे लोट होणे आणि जनतेची फसवणूक होणे एवढीच आमची मागणी होते निरीक्षणाधिकारी जर कार्यालयात उपस्थित असताना मला एक ग्रामस्थांचा फोन आला की असे असे बाळकृष्ण गॅस एजन्सीचा ट्रक पकडलेला आहे आणि त्यामधील सिलेंडरचे वजनही कमी भरत आहे त्यानुसार मी इथं घटनास्थळी उपस्थित राहिलो आणि प्रत्यक्षात वजन केलं तर प्रत्येक सिलेंडरमध्ये एक दोन ते अडीच किलो वजन कमी भरलं वजन कमी भरल्यामुळे मी निरीक्षक वैद्यमापक यांना फोन केला आणि ते उपस्थित राहिले त्यांनीसुद्धा नंतर आल्यावर सोळा सिलेंडरचे वजन केले तर त्यांनाही प्रत्येक सिलेंडरमागे दोन अडीच किलो मग कमी वजन भरले त्यावरून ते त्यांनी निरीक्षण अहवाल बनवलेला आहे आणि पुढील इसॅक्टनुसार गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस चालू आहे आता श्री आतापुळे निरीक्षक वही माकडा आपली जातील जिल्हा सांगली आज इथे जेरणाऱ्या ठिकाणी माननीय श्री श्रीकांत साहेब निरीक्षण पुरवठा अधिकारी यांच्या बोलवण्यावरून मी इथं आज इथं व्हिजिट दिले त्यांनी प्रत्यक्षात एक ट्रक फक्त आयशर ट्रक थांबून ठेवलेलं होतं रस्त्यावरती त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर भरलेलं बरेचसे सिलेंडर्स होते साहेबाने पहिला प्रत्यक्षात मोजणी केली तर त्यांना ते कमी आढळले त्यामुळे कमी आढळल्यानंतर त्याने पुन्हा मला बोलवून घेतलं साहेब आणि मी आल्यानंतर परत वजन काटा घेऊन मी इथं चेकआउट केलं तर चेकआउट कर के केल्यानंतर सोळा सिलेंडरपैकी बारा सिलेंडर हे कमी असल्याचे प्रत्यक्षात जाणवले त्यामध्ये काही सिलेंडर दोन किलोपासून पण पन... अगदी पन्नास शंभर ग्रामपर्यंत कमी होते प्रत्यक्षात आपल्याला जे सिलेंडर येतो तो चौदा पॉईंट दोनशे ग्रॅमचं सिलेंडर आपल्याला ग्राहकाला मिळायला पाहिजे ग्राहकाचा हा मूलभूत आकार आहे आपण ज्याचे पैसे देतो त्या प्रमाणात आपल्याला ते गॅस येणं आवश्यक आहे आणि प्रत्यक्ष ग्राहकांना जागरूकतेनं जागरूक राहून आम्ही ज्या जो माणूस सिलेंडर वाटप करतो त्याला आम्ही काटा न्यायचं बंधन घातलेलं ॲक्च्युली तुम्ही प्रत्यक्षात के मागणी केली पाहिजे की बाबा मला काट्यावर मोजून दे की माझा माझा हक्क आहे आणि माझ्या नियमाप्रमाणे चौदा पॉईंट दोनशे ग्रॅम भरा भरायला पाहिजे आणि भरले नसल्यास तुम्ही ते नाकारू शकता आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी यूट्यूब चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा